शुभ सकाळ मित्रांनो, मी विनोद परब तुमचे स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज संध्याकाळी मी चाललो आहे गावी. तर ट्रेनची तिकीट तर काय भेटली नाही मला. मी जाणार आहे जनरल डब्याने. संध्याकाळी 10ची काहीतरी ट्रेन आहे मँगलोर एक्सप्रेस. मी, माझा भाऊ दोघं जण जाणार आहे. तयारी झालेली आहे, बॅग भरून ठेवली आहे. पण आता सकाळचे वाजले 6, तर आधी ऑफिसला जायचं आहे. ऑफिस करून संध्याकाळी नंतर ट्रेनने गावाला जायचं आहे आपल्याला. तर भेटू संध्याकाळी. तू येते गावाला?
हा.
चल.
जाऊ.
<laughs> चल, अनुला आणायलाच.
हा, आम्ही जाऊ. मम्मा, मम्मी.
तर संध्याकाळचे 6 वाजले आता आणि मी निघतो आता.
काय? हा, मग तू किती दिवस राहणार आहे?
मी 8 दिवस राहणार. चल, भाई काका पण आहे.
दादा खय जाऊचा? हे दादा खय जाऊया?
काय नाही.
बोल ना. आम्ही आता आहे.
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर, समोर गर्दी दाखव.
असंच आडवं मारू. हे आमचे दादा समोर आहेत. बोल ना दादा.
दादा बसात जागा नाही भेटली.
दादाक जागा भेटक नाही हा, तरी पण आम्ही बसलो दोघं. केलं ना त्याला? हा,
ठाणा रत्नागिरी डायरेक्ट kankavali. कणकवलीक जाऊचा डायरेक्ट.
kankavali डायरेक्ट. ठाण्याला थांबणार की नाही?
ठाण्याच्या नंतर kankavali थांबणार, रत्नागिरी, रत्नागिरी kankavali. तेव्हा नांगर घेऊन चालले.
भाभीकडे चालले, भाभीकडे. दादा भाभीकडे ना. अजिबात चढवू देऊ नको, अजिबात चढवू देऊ नको.
ह्याचं काय
तो भैया काय करता विचार?
कोण मारते शेती? हम्म?
आत्ताच kankavali डेपोला पोचलो.
चौऱ्याहत्तर 19 कसवण तळवडे आमराड कोकण कुंदे जाणारी बस फलक क्रमांक 7 कसवण तळवडे आमराड kokan कुंदे kankavali devgad.
छत्रीत दिसत नाही पाठ चुकून. तू पुढे पकड अशी. आता बाजारातून आम्ही घरी चालत चाललो आहे. बाजारात उतरलो, वाटेत उभे.